जायचं आहे का?
मंडळी, दृश्यांमध्ये दिसणारी ही गोंडस वासरे ही एकाच गायीने दिलेली आहेत. गाय व्याहल्यानंतर तिने एक वासरू दिल्याचं आपण नेहमीच पाहतो. महिलांमध्ये देखील एक बाळ होणे किंवा जुळे होणे सर्वसामान्य मानलं जातं. मात्र गायीने तब्बल 3 वासरांना जन्म दिल्याची घटना जालना जिल्ह्यातील तीर्थपुरी जवळील खालापुरी या गावामध्ये घडली आहे. या गावातील शेतकरी विष्णू नवले यांच्या मोरी नावाच्या गायीने तब्बल 3 वासरांना जन्म दिलाय.
विष्णू लिंबाजी नवले.
गाव?
गाव खालापुरी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
तीन वासरं दिले तुमच्या गाईनं.
हां, 3 वासरं दिले.
तुम्हाला वाटलं होतं का देईन?
आम्हाला नव्हतं वाटलं.
काही तपासणी, काही डॉक्टर काही केलं होतं, विचारलं होतं का?
हां, विचारलं होतं पण काही नाही म्हणलं होणार नाही.
हा ना. आता कसं वाटतंय तुम्हाला?
आता 3 झाले तर चांगलं वाटतं.
कधी ऐकलं होतं का कुठं?
कुठंच नाही ऐकलं आणि.
विष्णू नवले यांची ही मोरी गाय देशी व्हरायटीची आहे. त्याचप्रमाणे ही गाय पहिल्यांदाच व्याहली आहे. अचानक 3 पिल्ल्यांनी जन्म दिल्याने नवले कुटुंबियांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. या 3 पिल्लांपैकी 2 कालवडी तर एक गोऱ्हे आहे. या वासरांना देखील आपण चांगले नावं देऊन त्यांचं नामकरण करणार असल्याचं विष्णू नवले यांनी सांगितलंय. दरम्यान तब्बल 3 वासरांना गायीने जन्म दिल्याने या घटनेची परिसरामध्ये चांगली चर्चा होत असून ही वासरं पाहण्यासाठी परिसरातील शेतकऱ्यांची मोठी गर्दी नवले यांच्या घरी पाहायला मिळतीये. नारायण काळे, local 18, Jalna.